हाय फ्रेंड्स, आज मी कुठं जात आहे बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की. आणि हे बघा, माझ्या आधी दाजी आणि माझी दोन कार्टून म्हणजे मयूर आणि प्रशिका तयारच होते. निघालो आम्ही आमच्या वाटेला. तर वाटेला गौरीचा सण असल्यामुळे काल खूप भरपूर गर्दी होती आणि सगळे नवीन नवीन साडी, गजरा, मराठमोळी लूक म्हणजे आपलं महाराष्ट्रीयन लूक, संस्कृतीला शोभेल असे लूक सर्व रस्त्याला आम्हाला बघायला मिळत होते. त्यातले काही क्षण मी टिपलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा बरं का. खूप छान वाटलं कालचं वातावरण, आनंदमय, प्रसन्न. मग कागलामध्ये माझे ना मोटर खराब झाली होती, मोटरचं पॅन्डल मशीनच्या दुकानात गेलो, ते पॅन्डल वगैरे घेतलं. तिथून निघालो आम्ही पुढे. पुढे जराशी म्हटलं चला, दोन तीन दिवस शिलाई काम भरपूर केलेलं, मग थोडीशी खरेदी वगैरे करायची होती. मग सगळेच एकदम कामं होतात म्हणून आम्ही गावात गेलेलो काल. तर मग जाता जाता दिसले जी जिकडे तिकडे फुला फुलं प परत बाजारपेठा सजलेल्या आहे. बघा गणपती बाप्पा, खूप छान वाटलं बघून, कागलमधले आहेत ते. आणि हे बघा गुरुकृपा बजेट बाजार म्हणून होतं ते, फक्त नव्याण्णव रुपयेपासून वस्तू तया चालू होत्या. मग म्हटलं चला सेल लागलाय तर जाऊन बघून येऊया. कायमस्वरूपी सेल असतो इथं बरं का कागलमध्ये. आणि हे बघा, हे लहान मुलींचे टी शर्ट वगैरे फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये आणि कापड वगैरे पण एकदम चांगलं. मग आमची शॉपिंग झाली, मयूर प्रशिकाला घेतले कपडे. तिथून पुढे आम्ही निघालो. मग थोडंसं म्हटलं चला, जाताना जी मंडळ दाखव जाताना जे मंडळ दिसले तेही आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच आम्ही निघालो विरा सिटीमध्ये. विरा सिटीमध्ये थोडासा किराणा माल घ्यायचा होता, तो घेतला. आणि तो घेऊन झाल्यानंतर म्हटलं चला आता झालं आपलं काम आणि जाऊया आपण घरी. पण तेवढ्यात मयूर म्हटला की नाही मग मी आत्ता आपण गावात आलो आहोत तर मला लागली भूक आणि जो आपण कायम वडापाव खातो तो वडापाव मला खायचा आहे. म्हटलं बरं चला आता मुलांचं मन नाराज नाही करायचं म्हणून आम्ही निघालो मग वडापाव खाण्यासाठी. मग जाताना बघा, जाताना जे मंडळाचे गणपती बाप्पा दिसले त्यांना आम्ही नमस्कार करत चाललेलो आणि म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया आमच्या कागलचे गणपती बाप्पा. बघा सगळीकडे जिकडे तिकडे गणपती बाप्पाचं दर्शन होत होतं. चला सगळ्यांनी आम्ही दहा दहा रुपयाचे वडापाव घेतले. खूप टेस्टी असतात आणि खूप गर्दी असते बरं का इकडे. पुढे निघालो आम्ही तर मस्तपैकी सगळीकडे जिकडे तिकडे लाईटिंग चमकत होत्या आणि सगळीकडे फक्त गणपती बाप्पांचे गाणी ऐकू येत होती. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया हा नादच कानात घुमत होता. हे बघा जिकडे तिकडे गणपती बाप्पाचं दर्शन आम्हाला होत होतं. मग तुम्हालाही म्हटलं तुम्ही तर कागलला येऊ शकत नाही, जे येतात त्यांचं खूपच अभिनंदन, पण जे बघू शकत नाही त्यांनी माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून आमच्या कागलमधल्या गणपत्यांचं दर्शन घ्यावं. आणि तिथून पुढे आलो आम्ही घरी. हे बघा प्रशिकासाठी मी घेतलेली बाहुली, बाहुली म्हणजे टी शर्ट. हे बघा नव्याण्णव रुपयेमध्ये दोन्ही पण. मयूरला एक पॅन्ट घेतली, हा एक टी शर्ट घेतला मयूरसाठी. त्याला कार्टून खूप आवडतं, मग ते कार्टूनसारखंच काहीतरी डान्सर म्हणे हे. लेगीज एक घेतली प्रशिकाला आणि हा एक टी शर्ट मयूरसाठी. एंडलेस कापड वगैरे खूप छान आहे आणि डेली यूजसाठी. हे बघा, एवढी सगळी खरेदी आमची पाचशे रुपयामध्ये होऊन गेली. आणि कापड वगैरे एकदम छान आहे बरं का. ही बाहुली तर मला खूप आवडली, असं वाटतं तर खूप छान आहे, खूप छान आहे, किती क्यूट आहे, किती क्यूट आहे. आणि चला, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करा. बाय.